सर, क्या कहना चाहेंगे, आज जो है मुख्यमंत्री के जन्मदिन पर यहाँ पर कैंसर पेशेंट्स को जो है यहाँ पर अन्न वाटप का कार्यक्रम किया जा रहा है, भोजन वितरण किया जा रहा है.
देखिए, महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस जी ने अपने जन्मदिन के अवसर पर सभी लोगों को संदेश दिया, सभी भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी और कार्यकर्ताओं को, कि मेरे जन्मदिन के अवसर पर किसी प्र-, भी प्रकार का होर्डिंग, बैनर, पुष्पगुच्छ आदि न भेजें, सभी लोग सेवा का कार्य करें और महाराष्ट्र रिलीफ फंड में भी लोग जो है अपना सहयोग करें। तो निश्चित रूप से आप देख रहे हैं कि किस प्रकार से भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी, कार्यकर्ता सहित समाज सेवी संस्थाएं उस कार्यक्रम में समाज जो है समाज सेवा के कार्यक्रम में बहुत ही बढ़ चढ़ करके हिस्सा ली हैं. उसी प्रकार से यहाँ पर संत गाडगे महाराज जी के जो यहाँ पर इतना पुनीत कार्य यहाँ पर होता है कि सभी कैंसर पीड़ित यहाँ पर आते हैं, उनको रहने की व्यवस्था होती है और निश्चित रूप से यहाँ पर से सभी लोग स्वस्थ होकर के जाते हैं. तो यहाँ पर हमारे भारतीय जनता पार्टी के नेता आदरणीय श्री राजेश शिरोडकर जी ने यहाँ पर बहुत ही सुंदर कार्यक्रम का, अन्नदान कार्यक्रम का आयोजन किया है सभी कैंसर पीड़ितों और उनके परिजनों के लिए. तो यह प्रत्येक वर्ष करते हैं. तो निश्चित रूप से हमारे यहाँ हमारी यह संस्कृति है कि सेवा से बढ़कर के कोई धर्म नहीं है और सेवा में न किसी का धर्म पूछा भी नहीं जाता है. तो इस प्रकार की भावना लेकर के श्री संत गाडगे महाराज जी के संस्था के द्वारा लाखों लोग यहाँ से स्वस्थ होकर के गए हैं और प्रत्येक वर्ष और समय समय पर यहाँ पर राजेश शिरोडकर जी इस प्रकार के आयोजन करते रहते हैं. मैं राजेश शिरोडकर जी को का मैं अभिनंदन करता हूँ और भगवान श्री सिद्धि विनायक जी के चरणों में, श्री संत गाडगे जी महाराज जी के चरणों में प्रार्थना करता हूँ कि श्री देवेंद्र फडणवीस जी इसी प्रकार से स्वस्थ होकर के और महाराष्ट्र की सेवा करते रहें.
सर, काय सांगणार, आज जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त कॅन्सर पेशंटला जे आहे अन्न वाटपचा कार्यक्रम तुम्ही अ, घेतला आहे आणि किती वर्षापासून हे कार्यक्रम तुम्ही घेत आहे?
बऱ्याच वर्षापासून माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही गाडगे महाराज ट्रस्टमध्ये इथे जे कॅन्सर देशभरातून जे कॅन्सर पेशंट येतात त्यांच्यासाठी अन्नदानाचा कार्यक्रम करतो. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला प्रत्येक वेळेला सांगितले की त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोणी होर्डिंग, बॅनरबाजी वगैरे करू नये, सेवाभावी कार्य करावं. आणि त्यांची एक आठवण, त्यांच्या एक भाषण ऐकलं होतं की त्यांच्या वडिलांना देखील, गंगाधर राव यांना देखील कॅन्सर झाला होता आणि त्यावेळेला देवेंद्रजी याच टाटा हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन येत होते आई बरोबर, आणि ते त्यांच्या जीवनामध्ये ही जी कठीण परिस्थिती आलेली ते लक्षात घेता ते कुठेतरी ह्या संस्थेबरोबर कॉर्डिनेट होतं असं मला वाटतं. आणि त्यामुळे आम्ही देवेंद्रजींच्या या वाढदिवसानिमित्त या इथे कॅन्सर पेशंटना आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम करतो. ह्या संस्थेबरोबर मी अनेक वर्ष जोडलं गेलेलो आहे, त्यामुळे इथे काही त्यांची अडचण असली तर जेवढं यथाशक्ती काही होतं ते आम्ही आमच्या परीने करतो. यांच्या अनेक धर्मशाळा आहेत आणि तिथे अशा प्रकारे देशभरातून आलेल्या अनेक लोकांना इकडे उपचार केलं जातं आणि त्यांना स्वस्थ म्हणून त्यांना आपापल्या घरी पाठवलं जातं. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा आजचा जो वाढदिवस आहे तो देखील आम्हाला असं वाटतं की याच्यापेक्षा दुसरी जागा असू शकणार नाही आणि त्यामुळे आम्ही या इथे आवर्जून येतो आणि आमच्या कार्यकर्त्यांना देखील या इथे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांना देखील एक वेगळा अनुभव इथे मिळतो आणि सेवाभावी अनुभव इथे मिळतो आणि त्यामुळे कार्यकर्त्यांसोबत इथे आल्यानंतर मन तर भरून येतं, पण एक प्रकारे इथे आपण सेवा दिल्याबद्दल मन प्रसन्न होतं आणि जे पीडित आहेत, जे आजारी आहेत त्यांचं दुःख पाहून आपण देखील यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे हा एक सद्भावना आम्ही आमच्या बरोबर बाळगतो. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या या वाढदिवसानिमित्त आई जगदंबे चरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांना निरोगी आणि सुदृढ आयुष्य मिळो, कारण का महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला एका वेगळ्या दिशेला घेऊन जायचं आहे. एक महाराष्ट्र या देशामध्ये नंबर एकचं राज्य देवेंद्रजींच्या नेतृत्वात होईल अशी मला पूर्ण खात्री आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा आशीर्वाद त्यांना तर आहेतच, पण आमचं देखील शुभेच्छा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही देवाभाऊंना देऊ इच्छितो.
तुम्ही कित्येक वर्षापासून जे आहे असं समाजसेवा करत आहे आणि ह्यांच्यामध्ये राहून, पेशंट कॅन्सर पेशंटमध्ये राहून अ, कसं म्हणजे प्रेरणा कुठून येते आणि कशा प्रकारे तुम्ही हे पुढे अ, घेऊन चालतात, ते काय सांगाल?
मी सतरा अठरा वर्षापूर्वी ज्या वेळेला इथे आलो त्यावेळेला ह्या संस्थेला भेट दिली आणि त्यावेळेला जे वातावरण पाहिल्यानंतर मला भरून आलं, रडू आलं आणि त्यानंतर मनाशी निश्चय केला की इथे आपण सातत्याने इकडे यायचं. जे दानशूर व्यक्ती आहे, अनेक दानशूर व्यक्तींना मी इथे स्वतःहून घेऊन आलो आणि त्याचा परिणाम असा आहे की अनेक दानशूर व्यक्ती इथे सेवा देतात. तो एक माझ्या हातून घडलेला, नकळत घडलेला एक चांगलं कार्य कार्य आहे. आणि आता भारतीय जनता पक्षाच्या वतीने म्हणा किंवा आम्ही केलेल्या कामामुळे आम्ही आता तेवढे सक्षम झालेलो आहोत की आम्ही देखील इथे थोडाफार आमचा सेवाभावी हातभार लावतो. आणि प्रशांत देशमुख सारखे ट्रस्टी इथे आहेत, आमचे मित्र आहेत, त्यांना काही अडचण आली, प्रशासकीय अडचण आली तर आम्ही त्यांच्यासाठी उभे असतो आणि त्यांची ती अडचण कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि महाराष्ट्र सरकार किंवा mumbai महानगरपालिकेच्या वतीने देखील आम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि ही सेवाभावी असल्या कारणाने प्रशासकीय अधिकारी देखील आम्हाला सहकार्य करतात आणि त्यांच्या अडीअडचणी दूर करून ह्या देशभरातून आलेल्या गोरगरीब जनतेला आमचा देखील खारीचा वाटा इथे मिळतो. आणि आणि खरं म्हणजे आमच्या शीर्ष नेतृत्वाचा धन्यवादाने आम्हाला कौतुक वाटतं. रवींद्र चव्हाणजी जे नवनिर्वाचित महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आजच्या दिवशी जवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. जवळजवळ दीड हजाराच्या वरती कार्यक्रम आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदानाचे होत आहेत आणि असे आमच्यासारखे देखील कार्यक्रम अन्नदानाचे वगैरे कार्यक्रम होत आहेत. आणि एक निश्चित रूप रूपाने महाराष्ट्रातली जनता देवाभाऊंच्या या जन्मदिनी एक विक्रम करेल. अनेक रक्तदाता आपलं रक्तदान देत आहेत. संध्याकाळपर्यंत तो एक रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड होईल असं मला वाटतं. हे प्रेम देवाभाऊंना महाराष्ट्राच्या जनतेकडनं मिळालेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आमचे नेते देवाभाऊ आहेत आणि त्यांना जन्मदिवसाच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, मुख्यमंत्रींचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आज आज इथे कॅन्सर पेशंटला जे आहे अन्न वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. काय सांगाल? काय सांगाल?
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. निष्काम निष्काम कर्मयोगी संत गाडगे बाबांच्या या धर्मशाळेमध्ये दादरमध्ये आज महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, जनप्रिय मुख्यमंत्री आणि विदर्भ पुत्र आदरणीय श्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेता राजेशजी शिरवडकर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेविका राजश्रीताई शिरवडकर यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अन्नदानाच्या माध्यमातून देवेंद्रजींचा वाढदिवस साजरा केला. सेवा परमो धर्म, सेवा ही धर्म आहे या उद्देशानुसार देवाभाऊंनी सर्व भारतामध्ये आवाहन केलं की माझा वाढदिवस कोणी बॅनर किंवा पेपरमध्ये पब्लिसिटी करून कोणीही वाढदिवस माझा साजरा करणार नाही, तर वाढदिवस जर साजरा करायचा असेल तर समाजामध्ये जे अति पीडित लोक आहे, निर्धन आहे, असा आहे, या ठिकाणी समाजाच्या तळागाळाच्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचा आणि त्यांची सेवा करा. आणि हे संत गाडगे महाराज धर्मशाळा इथे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून टाटा हॉस्पिटलमध्ये जे कॅन्सर पेशंट इलाजासाठी येतात त्यांची राहण्याची व्यवस्था आणि भोजनाची व्यवस्था, तसेच त्यांची इलाजाची व्यवस्था आणि त्या पेशंटला आर्थिक मदत सुद्धा आज आम्ही देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केली आहे.